सदलग्यात पौरकार्मिक दिन मोठ्या उत्साहात साजरा. सदलगा नगरपालिका आणि कर्नाटक राज्य पौरसेवा नोकरांचा संघ सदलगा शाखा यांच्या व संयुक्त विद्यमाने पौरकार्मिक दिन साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुणे उपविभागीय अधिकारी सुभाष संपगावी हे होते. अध्यक्षस्थानी मुख्याधिकारी शिवानंद भोसले हे होते.
कर्नाटक राज्य पौरसेवा नोकरांचा संघ सदलगा शाखेचे अध्यक्ष संजीव गुडे म्हणाले, पौर कार्मिकांनी आपल्या कर्तव्यासोबत आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे कटाक्षाने लक्ष पुरवावे. प्रमुख पाहुणे उपविभागीय अधिकारी सुभाष संपगावी म्हणाले, पौरकार्मिक कर्मचाऱ्यांसाठी शासकीय स्तरावरील मदतीसाठी कटिबद्ध आहोत. सदलगा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष अभिजित पाटील म्हणाले, पौरकार्मिक कर्मचाऱ्यांच्यावर कामाचा खूप ताण असतो, तो निवारण्यासाठी यंत्रांचा वापर करावा. माजी उपाध्यक्ष यांनी पौरकार्मिकांसाठी घरकुल निर्माण करून द्यावेत असं सुचवलं. सर्व पौरकार्मिकांनी सुरक्षा उपकरणे वापरून स्वच्छता, साफसफाईचं काम करावं आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. याचवेळी पौरकार्मिक दिनानिमित्त आयोजित विविध क्रीडा स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी नगरसेवक भीमराव माळगे, अत्ताउल्ला मुजावर, हेमंत शिंगे, प्रशांत करंगळे, रवी गोसावी, अभिनंदन पाटील, संतोष नवले, दर्याप्पा हवालदार, प्रकाश अनुरे, चिदानंद सर समगार चिदानंद समगार, इलाई सनदी, सुनील नंदे, कैलास माळगे, राजू अमृत समन्नावर आदी उपस्थित होते. स्वागत आय बी सेशम यांनी केलं. एम बी गौंडी यांनी स्वागत केलं. विजयकुमार कोकणे यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.